बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर सामोडे रस्त्यावर अन्नपूर्णा पेट्रोलियम पंपाजवळ चेतन श्याम भदाने यांची लक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीज शेती अवजार बनवण्याचा छोटा कारखाना आहे. शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी काम करून रात्री आठ वाजता चेतन भदाने कारखान्याचे गेट बंद करून घरी सामोड्याला निघून गेले व शनिवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी त्यांचे वडील श्याम भदाने मॉर्निंग वॉकसाठी फिरायला आले असता त्यांना कारखान्याचे दोन्ही गेट तोडलेले आढळले. त्यांनी लगेच मुलगा चेतनला फोन करून बोलावून घेतले असता बघितले तेव्हा रोटावेटर, तीन पलटी नांगर, दोन वेल्डिंग मशीन, टिलर, चैन कप्पा, लोखंडी नांगर व टिलरचे सुट्टे पार्ट तसेच compressor, nut bolt, sound system असा एकूण पाच ते सहा लाखाचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी पिकअपमध्ये भरून चोरून नेला. चेतन बदाने यांनी पिंपळनेर पोलिसांना खबर दिली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला असून या चोरीचा पिंपळनेर पोलीस लवकरात लवकर छडा लावतील अशी मागणी चेतन भदाने यांनी केली आहे. सामोडे येथेही साठ ते सत्तर क्विंटल सोयाबीनची चोरी झालेली असल्याचे उघड झाले आहे. चोरांचे धाडस वाढले आहे. त्यांनी पोलिसांना एक प्रकारे आव्हान उभे केले आहे असा सायंकाळी पाच वाजता उपविभागीय अधिकारी संजय कांबळे यांनी घटनास्थळाला भेट देऊन योग्य ती दिशा देऊन लवकरच चोरांचा छडा लावला जाईल असे आश्वासन दिले आहे.
त्याही नेलंय. इथे बाजूला कलर करण्यासाठी कॉम्प्रेसर ठेवलं होतं, कॉम्प्रेसर मशीनही काढून नेलेलं आहे त्यांनी. नेलं. रॉ मटेरियलही पूर्ण माझे इथनं उचलून घेऊन गेलेले आहेत. पन्नास कुस्से होते इथे शॉवेल जे आपण म्हणतो याला पाच फणीच्या, तर त्याही उचलून घेऊन गेलेले आहेत. Then raw मटेरियलमध्ये टिलरचे सॉलिड बार पन्नास बाय पन्नासचे सॉलिड बार होते, शंभरचे पट्टे होते, ऐंशीचे पट्टे होते, हे सगळे दहा दहा फुटाचे वीस वीस फुटाचे पट्टे होते, ते पूर्णपणे इथून तेही उचलून घेऊन गेलेले आहेत. Then त्याच्यानंतर घसारा पट्टी वगैरे बाकीच्या पडलेल्या होत्या, माझ्या रोटरच्या खाली ज्या घसारा पट्टी लावतो आपण त्या घसारा पट्टी पडलेल्या होत्या, त्यांचे रोटरचे प्लेटही पडलेले होते, तेही सगळं उचलून घेऊन गेले.
अं, माझं नाव चेतन श्याम भदाने, लक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीचे ओनर. आमच्या इथे सर्व प्रकारचे ॲग्रिकल्चर इम्प्लिमेंट जे आहेत त्याचं मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करत असतो. आमच्या इथे काल रात्री अ, काही अ, आमच्या इथे काल रात्री चोरी झालेली आहे. त्या कारणास्तव आमच्या इथल्या काही गोष्टी ज्या आहेत, ज्या पलटी नागर झाले, चार फणी झाले, पाच फणी झाले, इनलाईनचे रेझर झाले, वेल्डिंग मशीन्स झाले, अशा रोटावेटर झाले, अशा भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या चोरीला इथून गेलेल्या आहेत. मॉर्निंग वॉकला सकाळी वडील आलेले असताना त्यांनी नऊ वाजता इथे बघितलं तर सगळ्या ठिकाणी अस्ताव्यस्त लॉक्स वगैरे सगळे तोडून ठेवलेले होते. त्यांनी नंतर माझ्याशी संपर्क केला, मला फोन केला आणि मी स्वतः येऊन इथे बघितलं. त्या टायमाला मला दिसलं की इथे आपल्या इथे खरोखर मोठा घात झालेला आहे असं म्हणून आम्ही त्वरित लगेच आमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला आम्ही इथे तक्रार नोंदवली. तिथले पी आय पण येऊन आमच्या इथे सर्व प्रकारच्या चाचण्या करून गेले. दोन वेळाही त्यांनी आमच्या इथे येऊन चाचण्या करून घेतलेल्या आहेत आणि आमच्याकडून त्यांनी पोलीस कंप्लेंट ही नोंदवून घेतलेली आहे. तर आमची पोलीस स्टेशन पोलिसांना हीच विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा. धन्यवाद.
पहिलाच फोटो आहे साहेबांचा फोटो
हा.
पहिलाच फोटो आमचा.
कोबा केलेला आहे ना दोघे बाजूला, ते कोबा करायला त्याच्यासाठी मला एक ट्रॅक्टर जे आहे ना ट्रक मागवलेली आहे. कोबा करायला त्याच्यामुळे रेट भेटत नाही.
बाय.
गावातलाच माणूस जो आहे ना ट्रॅक्टरवाला आमचा ओळखीचा माणूस, त्यालाच घेऊन गेलो होतो आम्ही आणि त्याच्याकडनं घेऊन आलेलो होतो तसा माणूस आपला अं, ठाणेकर खंडू खंडू खंडूला
काय काय सुरुवात होती.
ट्वेंटी टू थाउजंड घेतली आतमध्ये मीटर
मेन मेन मीटरला
हा लाईट बंद चालू असतो
हो, हा एक आहे, तिकडे एक लाईट
बंद कोण करतो? ते रात्रभर चालू असतात तुमचे, सकाळी होतं ना बंद करायला.
सकाळी तो तो मध्ये एखाद्या कोणी घेत नाही.
ते इकडचे इकडं येईल ना, ते नुकसान होईल. पण आतल्या बॉक्सला काही हात लावू नका.
ते पुढं आलं. कुठला
तुम्ही लावले असेल ना वडिलांनी ते
कुठला कुठला नाही नाही एवढं काही नाही, कुठं काय जास्त इंटरफेअर जास्त कोणी काही केलं.
त्याच्यातलंच आहे, ग्लॉसी पाहिजे, ग्लॉसी असेल.
हा ठीक आहे ना, काय.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.